हेलो फ्रेंड्स, नमस्ते। Cooking and travelling with Supriya YouTube channel में आपका स्वागत है। आज हम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवास आए हैं तलेगांव। तलेगांव रेलवे स्टेशन हम आए हैं। यहाँ से हम डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर निवास जाने वाले हैं। Talegaon रेलवे स्टेशन के बाहर का एरिया है। यहाँ से हमें बाहर जाना है, ऑटो रिक्शा लेना है। स्टेशनच्या बाहेरूनच तुम्हाला ऑटो रिक्षा मिळेल. हंड्रेड रुपीज घेतात. दोन अडीच किलोमीटर आहे अंतर. आणि तुम्हाला हां बोला
ऐका ना, अं, सुट्टे आहेत का साठ रुपये तुमच्याकडं?
ना का?
शंभर नाही, साठ आहे का साठ?
नाही आहे.
हा, मग मी सुट्टे घेतो.
सिक्स्टी रुपीज है पर पर two person, single person thirty rupees आहे. ही ईस्ट साईड वेस्ट साईड काय आहे का? हा काका, ही ईस्ट वेस्ट साईड काय नाही ना?
हा? काय काय नाही, काय नाही. हे दोन नंबर एक नंबर प्लॅटफॉर्म आहे.
एक लंब एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेरचाच, दोन नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेरचाच एरिया आहे.
नाही, दोन नंबर. हा,
नाव काय याचं स्टेशनच्या रोडला?
नाव काही नाही, दोन नंबरला बाहेर या बस.
हा,
आणि तुझं रिक्षावाल्याला सांगा आंबेडकरच्या बंगल्यावर आहे.
अच्छा,
काही जास्त लोक असले तर घेतील, आणि तीन एक असले ना साठ रुपये द्यायचे पुण्याला.
ओके. साठ रुपये द्यायचं.
हा, चालत ते येतात.
चालत पण येतात का?
हा, जवळ आहे, एवढं लांब नाही येत.
अच्छा. आणि तिथून देहू रोड किती लांब आहे?
पण देव रोडला तुम्हाला बसने जायला लागेल.
बसने जावं लागेल का?
हा
बसने जावं लागेल का?
हो,
तरी किती किलोमीटर आहे ते?
दहा किलोमीटर आहे. दहा नऊ दहा आठ दहा आहे.
ओके. रिक्षा किती घेईल जायला?
रिक्षा दोनशे रुपये घेईन बघा.
एवढे घेणार?
हो, आणि तुम्ही बसने गेले तर साठ रुपयाच जातात.
हा, साठ रुपयामध्ये.
हा,
ते बुद्ध विहार आहे ना देहू रोडचं?
देव रोड.
हा
हा, तर काय करायचं माहिती आहे का,
हा,
तिथं देवरोड मध्ये नाही आतमध्ये जायचं, तरी चाड्यालाच उतरावं म्हणायचं.
हम्म. आधी स्टॉपचं नाव काय?
हा, सांगतो नाव लक्षात येऊ दे माझ्या.
बहुत ही नजदीक है ये स्टेशन से.
बस स्टॉप आहे ना, हे बघा इथं ते गोल बॅनर आहे ना, तिथं ब बस स्टॉप आहे.
हम्म. ओके.
निगडी बस आहे ना, निगडी बस.
हा, निगडी.
हा, निगडी निगडी.
बघ किती येते.
सोडू का इथं? चालेल का?
आतमध्ये जात नाही.
नाही ना, गर्दी आहे ना आज तर, गर्दी आहे ना.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, चल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान. एक मिनिट. हम्म.
टेबल पासून थोडं लांब.
काय काय होतं ना ते सगळं असं हे करत राहा.
आणि बाप्पा
काय काय होय ना, कुठं कुठं आलेलं कुठे ना ते स्टोरी अशी टाकत जा.
आम्ही मध्ये मध्ये नको जाऊ.
चांगला आलाय.
नको ते दिसलं पाहिजे ना. इकडे लवकर.
एक मिनिट जरा व्हिडिओ करते. बाबासाहेबांच्या काळातला टेबल आहे आणि हा कपाट.
इथे ना मुलं अभ्यासाला येतात आता.
ऐतिहासिक ठिकाणी मी आज आले, मला खूप छान वाटते. तुम्हीही नक्की या या ठिकाणी. हे तळेगावचं बाबासाहेबांचं घर आहे, बंगलो. ते इथे कसं यायचं आहे तर तुम्हाला तळेगाव रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला मार्ग सांगितला आहे कसं दोन किलोमीटर अंतरावरती बाबासाहेबांचं हे घर आहे. इथे टायमिंग आहे सकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत. या टायमिंगमध्ये तुम्ही इथे व्हिजिट देऊ शकता. आणि हे तुम्ही स्ट्रक्चर बघत आहात ते बाबासाहेबांच्या काळातलं आहे. एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे चोपन्न या काळात बाबासाहेब आंबेडकर इथे वास्तव्यास होते. मुंबईहून पुण्यात तळेगावात यायचे तेव्हा इथे वास्तव्य करायचे आणि येऊन जाऊन या बंगल्यावरती त्यांचं राहणं असायचं.
हे केलं होतं थोडंसं प्लास्टर बिस्टर सगळं.
प्ला म्हणजे स्ट्रक्चर सेम आहे,
स्ट्रक्चर सेम आहे, कौल पण वरचे ते सेमच आहे.
सेमच आहे ना,
हा, त्याला कुठे धक्का नाही लावलाय.
फक्त प्लास्टर आणि कलर.
हां, ते मेंटेनन्ससाठी.
तुम्ही हे कर नाही, मस्त आहे एकदम. इथे बस नाही.
म्हणा साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी हो, मंगल हो, कल्याण.
की आपण या अभियानात स्मारक समिती सहकार्य करावं, यथाशक्ती देणगी, त्याचप्रमाणे संविधान या ठिकाणी तसंच ही जी देणगी आहे ही हिला इन्कम टॅक्समध्ये ए टी जीचा सर्टिफिकेट बेनिफिट असून शंभर टक्के रिफंड होतो. तर सर्व बांधवांना विनंती की आपण जास्तीत जास्त या अभियानात सहकार्य करू, ही शेजारी जागा मिळवण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती.
रमाईंच्या बाहेर.
या खिडक्या आहेत, या बाबासाहेबांच्या काळातल्या खिडक्या आहेत. हे स्ट्रक्चर बाबासाहेबांनी बांधलेलं आहे, म्हणजे बाबासाहेबांच्या काळातलं स्ट्रक्चर आहे घराचं. आणि या खिडक्याचं पॅटर्न हे बाबासाहेबांच्या काळातलं आहे. फक्त इथे कलर आणि प्लास्टर इतकंच त्याची दुरुस्ती केली जाते. बाकी बाबासाहेबांनी जसं बांधलं होतं हे घर तसंच आहे हे. ह्याची वरची कौलं, आकार, एक मिनिट मी उभी राहून तुम्हाला हे बघा. ही ऐतिहासिक वास्तू तुम्ही नक्की बघायला या.
विश्वरत्न डॉक्टर सरचे स्वागत घेऊन जात आहोत, याचाही सर्वांना आनंद होईल. अशा पद्धतीने कॅलेंडर, ग्रंथ किंवा संविधान या ठिकाणी घेऊन जाऊन बंगल्याचा प्रसार करावा अशी नम्र विनंती. जाताना लेफ्ट साईडच्या गेटने बाहेर पडायचे, जेणेकरून येणाऱ्यांना त्रास होणार नाही. आपण थोडं शिस्तीचं पालन करूया.
आलेल्या अनुयायांना एक विनंती आहे, आपण बंगला पाहायला पाहून झाल्यानंतर बंगल्याच्या डाव्या साईडून आपण आउट व्हायचं आहे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या बांधवांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये.
झालेल्या बाबा बंगलाही स्मारक समितीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष संघर्ष करून हा बंगला
सावंत करा.
छान वाटलं इकडे येऊन मला. कैसा लगा आज का वीडियो आपको? वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन प्रेस कर दीजिए. Thank you.